श्री swamisamartha. गणेश जयंती गणपतीच्या कानात बोला हे 2 शब्द, कितीही कठीण इच्छा पूर्ण होईलच, गरिबी दारिद्र्य संपेलच. नमस्कार मित्रांनो, सावधान. जर तुम्ही 22 जानेवारी 2026च्या गणेश जयंतीला नेहमीप्रमाणे फक्त आरती आणि पूजा करून थांबणार असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी गमावत आहात. शास्त्रामध्ये आणि प्राचीन हस्तलिखितांमध्ये एका अशा गुपिताचा उल्लेख आहे जो सामान्य माणसाला कधीच सांगितला जात नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 2 शब्दांबद्दल सांगणार आहे जे या गणेश जयंतीला बाप्पाच्या कानात बोलताच तुमची कितीही कठीण इच्छा अवघ्या काही दिवसात पूर्ण होईल. तुमचं नशीब कितीही खराब असो, गरिबीने तुम्हाला घेरलं असो किंवा शत्रू त्रास देत असोत, हे 2 शब्द तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतात. पण ते हे शब्द कोणते आहेत, ते बोलण्याची एक अत्यंत कडक पद्धत आहे जी चुकली तर परिणाम मिळत नाही. ते शब्द मी या व्हिडिओमध्ये एका विशिष्ट वेळी सांगेन, त्यामुळे एक सेकंदही स्किप करू नका. मित्रांनो, 2026ची ही गणेश जयंती अतिशय खास आहे, कारण या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योग यांचा दुर्मिळ संगम होत आहे. असा योग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा पेशव्यांच्या काळात जेव्हा आला होता तेव्हा मोठ्या विजयाची प्राप्ती झाली होती. म्हणून या दिवशी केलेले उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पट अधिक फळ देतात. भक्तांनो, तुम्ही गणपतीच्या मूर्तीकडे नीट पाहिलं आहे का? बाप्पाचे कान मोठे का आहेत? कारण तो जगाचं दुःख ऐकून घेतो. पण गणेश जयंतीच्या दिवशी रात्री 9:42 ब्रह्मांडात एक असा योग जुळून येतोय जेव्हा बाप्पाचा कर्णद्वार सिद्ध होतो. तुम्हाला माहीत आहे का गणपतीच्या कानात बोलण्याची प्रथा कुठून आली? जेव्हा पार्वतीने गणेशाला सर्व विद्या शिकवल्या तेव्हा तिने त्याच्या कानात एक बीजमंत्र सांगितला होता. तो मंत्र ऐकल्यावर गणेशाला विघ्नहर्ता ही पदवी मिळाली. तोच क्षण पुन्हा या गणेश जयंतीला आपण कसा अनुभवू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. बाप्पाच्या कानात बोलण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या उजव्या हातात थोडे पिवळे तांदूळ म्हणजेच अक्षदा ठेवायचे आहेत. त्यावर उजवा हात ठेवून 108 वेळा बाप्पाच्या जप करायचा आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल. ती ऊर्जा घेऊनच तुम्हाला बाप्पाच्या कानात ते 2 शब्द बोलायचे आहेत. त्या 2 शब्दांकडे जाण्यापूर्वी तुम्हाला 10 असे उपाय करावे लागतील जे तुमच्या घराची जमीन तयार करतील. जर जमीन सुपीक नसेल तर बी पेरून उपयोग नाही. तसेच जर तुम्ही हे 10 उपाय केले नाहीत तर या 2 शब्दांचा प्रभाव पडणार नाही. चला आधी जाणून घेऊया ते 10 महा उपाय. उपाय 1, बाप्पाला दुर्वा प्रिय आहेत हे सर्वांना माहीत आहे, पण 22 जानेवारीला 21 दुर्वा घेताना त्या जोड स्वरूपात घ्याव्यात. प्रत्येक जोडी अर्पण करताना ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणा. यामुळे कामातील सर्व अडथळे दूर होतात. उपाय दुसरा, शेंदुराचा टिळा. बाप्पाला शेंदूर खूप आवडतो. या दिवशी बाप्पाच्या पायाखालचा थोडासा शेंदूर आपल्या अनामिका बोटाने काढून घ्या आणि आपल्या कपाळावर किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावा. यामुळे घरातील नकारात्मकता आणि दारिद्र्यता कायमची संपेल. उपाय तिसरा, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल तर गणेश जयंतीला पिवळ्या रंगाच्या कापडावर थोडे गूळ आणि खोबरे ठेवून बाप्पाला अर्पण करा. नंतर ते गाईला खाऊ घाला. धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. उपाय चौथा, लाल जास्वंदाचे फूल. गणपतीला लाल रंग प्रिय आहे. बाप्पाच्या हृदयाच्या ठिकाणी एक लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा. तुमच्या मनातील इच्छा बोला. हे फूल दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवा. उपाय नंबर 5, मोदकांचा संकल्प. शक्य असल्यास 21 मोदकांचा नैवेद्य दाखवा. जर शक्य नसेल तर किमान 5 मोदक गरिबांना दान करा. अन्नाची कमतरता कधीच भासणार नाही. उपाय सहावा, अभिषेक. घरी छोटी मूर्ती असेल तर शुद्ध पाणी आणि कच्च्या दुधाने अभिषेक करा. यामुळे मनातील अशांती दूर होते आणि घरातील कलह थांबतो. उपाय 7, पिवळ्या रंगाचे वस्त्र. या दिवशी स्वतः पिवळे वस्त्र परिधान करा आणि बाप्पालाही पिवळे उपरणे अर्पण करा. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. उपाय नंबर 8, तुळशीचं पान. लक्षात ठेवा, गणपतीला तुळस अर्पण करत नाहीत, पण गणेश जयंतीला फक्त एकच रूपात तुळस वापरतात येते, ती म्हणजे बाप्पाच्या चरणी ठेवून ती नंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकावी. याने शरीरातील रोगराई दूर होते. उपाय नंबर 9, दक्षिणावर्ती शंख. पूजेच्या वेळी गणपतीसमोर दक्षिणावर्ती शंख ठेवा. त्यातील पाणी घरभर शिंपडा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. उपाय नंबर 10, अथर्वशीर्ष पठण. या दिवशी 108 वेळा किंवा किमान 11 वेळा श्री गणेश अथर्वशीर्ष पठण करा. यामुळे तुमची बुद्धी कुशाग्र होते आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. मित्रांनो, आता वेळ आली आहे त्या सर्वात मोठ्या रहस्याची. 22 जानेवारी 2026च्या रात्री किंवा संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा तुम्हाला बाप्पाच्या मूर्तीसमोर जायचे आहे. शांत बसा, डोळे मिटा, बाप्पाच्या उजव्या कानावर आपला हात ठेवा, स्पर्श न करता जवळ धरा आणि अत्यंत श्रद्धेने ते 2 शब्द बोला. ते 2 शब्द आहेत सिद्धी बुद्धी. हो, सिद्धी म्हणजे यश आणि बुद्धी म्हणजे विवेक. जेव्हा तुम्ही बाप्पाच्या कानात 2 शब्दांचा उच्चार करता तेव्हा तुम्ही बाप्पाच्या दोन्ही शक्तींना आव्हान करता. हे शब्द बोलल्यानंतर आपली इच्छा सांगा. हे 2 शब्द बाप्पांच्या हृदयातून निघालेले आहेत, त्यामुळे ते थेट त्यांच्यापर्यंत पोचतातच. हे करताना कोणालाही सांगू नका, हे पूर्णपणे गुप्त ठेवा. हे 10 उपाय तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करतील, पण लक्षात ठेवा, हे उपाय करताना मनात कोणाबद्दलही वाईट विचार आणू नका. आता आपण त्या क्षणाकडे वळतो आहे, त्याची वाट पाहत होता, पण त्याआधी तुमची श्रद्धा आणि सिद्ध करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि गं गणपतये नमः नक्की लिहा. ज्याची श्रद्धा खरी असेल त्यांनाच याचा अनुभव येईल. आता नीट ऐका, 22 जानेवारी रात्री जेव्हा संपूर्ण जग झोपलेलं असतं किंवा शांत असेल तेव्हा तुम्हाला बाप्पाच्या समोर जायचं आहे. हा उपाय तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता किंवा घरच्या घरी सुद्धा एक दिवा लावा. हातामध्ये थोड्या अक्षदा घ्या. तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती खूप दिवसांपासून अपूर्ण आहे ती मनात आठवा. आता बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या कानाजवळ जा. आपल्या उजवा हात ओठांवर ठेवा, जेणेकरून तुमचा श्वास मूर्तीला लागणार नाही. आता मी ते 2 शब्द सांगणार आहे, ते शब्द नीट ऐका. ते 2 शब्द आहेत रिद्धी सिद्धी. हो, तुम्हाला वाटत असेल हे खूप सोपं आहे, पण थांबा, हे फक्त नाव नाही आहे. हे ते 2 शब्द उच्चारताना तुम्हाला तुमच्या जिभेचं टोक टाळ्याला लावून अतिशय सूक्ष्म आवाजात बोलायचं आहे. रिद्धी म्हणजेच समृद्धी आणि सिद्धी म्हणजे कार्यपूर्ती. जेव्हा तुम्ही हे 2 शब्द बाप्पाच्या कानात सांगता तेव्हा तुम्ही बाप्पाला त्यांच्या शक्तींची आठवण करून देता आणि नियतीला तुमचं काम करायचं सांगता आणि त्यांना करावंच लागतं. हे शब्द बोलल्यावर तुमची इच्छा फक्त एकदाच बोला आणि मागे न बघता निघून या. भक्तांनो, हे गुपित आज मी तुमच्यासमोर उघड केलं आहे, कारण मला माहीत आहे की अनेक जण संकटात आहेत. हा उपाय करून पहा आणि तुमची प्रचिती मला याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये काही दिवसांनी नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल आणि बाप्पावर तुमची श्रद्धा असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, गं गणपतये नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहिल्याशिवाय जाऊ नका. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.